बंधूंनो, 14 एप्रिल म्हणजेच भीम जयंती येत असून भीम जयंती संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहानं साजरी केली जाते. परंतु विशेष सांगावयाचे म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाने स्पेशल असा GR काढलेला आहे. तो काय GR हे आपण पाहू. महाराष्ट्र शासनाने काढलेला GR, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्याचे शासनाचे आदेश. मुंबई, महाराष्ट्र शासनाचा GR म्हणजेच आदेश आला आहे. प्रत्येक शहरातील तसेच गावातील ग्रामपंचायतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणे क्रमप्राप्त आहे. ज्या ग्रामपंचायतीमध्ये जयंती साजरी केली जाणार नाही त्या ग्रामपंचायतीचे फोटो किंवा व्हिडिओ शूट करून तसेच त्या गावातील सरपंचांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. एखाद्या ग्रामपंचायतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली नाही तर का साजरी केली नाही त्याचे स्पष्टीकरण गावातील प्रतिष्ठित व्यक्तीने, पत्रकाराने, शिक्षकाने, तलाठी यांनी मोबाईलवरती शूटिंग घेऊन HTTP Bharati Maharashtra government in या वेबसाईटवरती गावाचे नाव, तालुका, जिल्हा, सरपंचाचे नाव, ग्रामसेवकाचे नाव पाठवून द्यावे, जेणेकरून संबंधित सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. ही पोस्ट लवकरात लवकर गावोगावी पोहोचली पाहिजे असे महाराष्ट्र शासनाकडून कळविण्यात आलेले आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.